वडील 35 वर्ष अक्कलकुवा आणि धाडगाव यासारख्या अतिदुर्गम भागाचे आमदार, ठाकरेंच्या सरकारमध्ये मंत्रीही राहिलेले. मात्र मुलगा रमला तो आदिवासींच्या प्रश्नांमध्ये. त्याने वकिली केली आणि तो आदिवासी आरक्षणासंदर्भात वरिष्ठ वकिलांना उच्च न्यायालयात सहाय्यक म्हणून काम करू लागला. आता हाच मुलगा देशाच्या सर्वोच्च सभागृहात म्हणजेच लोकसभेत आदिवासी भागाचे प्रश्न मांडताना दिसणार आहे. तर महाराष्ट्रातील सगळ्यात तरुण खासदार ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांच्याबद्दल letsup मराठीच्या ओळख नव्या खासदारांची या विशेष भागामध्ये आज आपण जाणून घेणार आहोत. congress चे आमदार आणि माजी मंत्री के.सी. पाडवी यांचे पुत्र अशी गोवाल पाडवी यांची पहिली ओळख. असं म्हणतात की वटवृक्षाच्या छायेत छोटी झाडंही खुरटली जातात. मात्र वडिलांच्या छायेतून बाहेर पडत गोवाल पाडवी यांनी कमी वयातच स्वतःची एक वेगळी ओळख तयार केली आहे. राजकारणातील अतिशय साधा आणि निर्मळ चेहरा म्हणून गोवाल पाडवी यांच्याकडे पाहिलं जातं. तर गोवाल यांच्या जन्मापूर्वीपासूनच त्यांचे वडील के.सी. पाडवी हे आमदार झाले. त्यामुळे गोवाल यांचं संपूर्ण बालपण आणि शिक्षण हे मुंबईतच पूर्ण झाले. 2015मध्ये युनिव्हर्सिटी ऑफ मुंबईमधून त्यांनी LLBचं शिक्षण पूर्ण केलं. पुढं 2017मध्ये याच युनिव्हर्सिटीमधून त्यांनी LLM सुद्धा पूर्ण केले. सायबर लॉमध्ये गोवाल पाडवी यांनी विशेष प्रावीण्यही मिळवलेलं आहे. इतकंच नाही तर इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी राईट्सच्या अभ्यासावरती सुद्धा त्यांनी भर दिलाय. वैद्यकीय क्षेत्राशी निगडीत कायद्याचं त्यांनी विशेष ज्ञानही संपादन केलेलं आहे आणि त्यानंतरच गोवाल पाडवी हे आदिवासींच्या प्रश्नांकडे वळाले. आदिवासी आरक्षणासंदर्भात वरिष्ठ वकिलांना त्यांनी उच्च न्यायालयात सहाय्यक म्हणून सुद्धा काम केलंय. पुढं महाविकास आघाडी सत्तेत आली आणि अचानक के.सी. पाडवी हे मंत्री झाले. त्यातही आदिवासी विकास खातं त्यांच्याकडे आलं. गोवाल यांना इथंच एक संधी दिसली. ते तेव्हा नंदुरबारमध्ये परतले आणि तेव्हापासून ते नंदुरबारमध्येच काम करू लागले. या भागात महायुतीचं असलेलं प्राबल्य, विजयकुमार गावित यांच्यासारखा बडा नेता आणि सुप्रिया गावित या जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा अशी सगळी सत्ता केंद्र असल्याने डॉक्टर हिना गावित यांच्यासाठी नंदुरबार मतदारसंघ हा सोपा वाटत होता. मात्र लोकसभेसाठी उमेदवारी जाहीर होताच गोवाल यांनी 9 पेक्षा अधिक वाड्यापाड्यांना स्वतः भेटी देत मतदारसंघांपर्यंत पोहोचण्याचं काम केलं आणि स्वतःची ओळख ठसवण्यासाठी सुद्धा मेहनत घेतली. गावित परिवाराविरोधात एकवटलेले जिल्ह्यातील नेते, 10 वर्षांपासूनची अँटी इन्कम्बन्सी, संविधान बदलण्याची चर्चा आणि प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यात झालेल्या प्रियंका गांधी आणि मल्लिकार्जुन खरगे यांच्या विशाल सभा हे सगळे घटक गोवाल पाडवी यांच्या कामी आले. आदिवासींसाठी न्यायालयात लढणारा तरुण संसदेतही लढणार आणि वकिली करणार हाच मुद्दा जनमानसात इथं रुजवण्यात आला. तर या सगळ्यांमुळेच वडील के.सी. पाडवी यांचा राजकीय वारसा वगळता राजकारणापासून कोसो दूर असलेल्या गोवाल यांच्या गळ्यात पहिल्याच प्रयत्नात खासदारकीची माळ पडली. त्यामुळे आदिवासी आरक्षणासंदर्भात वरिष्ठ वकिलांना उच्च न्यायालयात सहाय्यक म्हणून काम करणारा तरुण आता देशाच्या सर्वोच्च सभागृहात म्हणजेच लोकसभेत आदिवासी भागाचे प्रश्न मांडताना दिसणार आहे. आता मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. तसंच यांसारख्याच विषयांबद्दल जाणून घेण्यासाठी letsup मराठीला सर्वच सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsup marathi.